मोर्शीत सरकारी कर्मचाऱ्याची क्रूर हत्या. उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील क्लर्कचा आढळला मृतदेह. चांदूर बाजार रोडवर खळबळ. तालुका कृषी अधिकारी कार्यालयात छप्पन्न वर्षीय विनोद राऊत यांची हत्या. विभागात भीतीचं वातावरण. कार्यालयीन वेळेत कर्मचाऱ्याची हत्या, हत्येचं गूढ कायम. छप्पन्न वर्षीय क्लर्क विनोद राऊत यांची निर्घृण हत्या. मोर्शी पोलिसांनी घटनास्थळी घेतली धाव. सरकारी कार्यालयात खून. उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयाच्या क्लर्कची हत्या. पोलीस तपास सुरू. मोर्शी हत्याकांडाने कृषी विभाग हादरला. मारेकरी कोण? पोलीस करत आहेत कसून तपासणी. हत्येमागील कारण अस्पष्ट. पोलीस हत्या कशी झाली आणि कोणी केली याचा घेत आहेत शोध. चांदूर बाजार रोडवरील तालुका कृषी कार्यालय बनले हत्यास्थळ. कर्मचारी वर्गात दहशतीचे सावट.